कडाक्याचा उन्हाळा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मे महिन्याच्या सुरुवातीलाच वादळी वाऱ्यासह महाराष्ट्रात ठिकठिकाणी पाऊस पाहायला मिळाला आणि इथून पुढे सुद्धा पुढच्या पाच दिवसांमध्ये I am डीने महाराष्ट्रात काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा इशारा दिलेला आहे. त्यामुळे तुमच्या जिल्ह्यात नेमकी काय स्थिती असणार आहे, तुमच्या जिल्ह्यात नेमकं कसं वातावरण असणार आहे, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय वेदर रिपोर्ट. तर सर्वात आधी आपण सॅटेलाइट इमेजच्या माध्यमातून आता आपण बघणार आहोत की भारतात एकंदरीत संपूर्ण देशावर देशात कसं वातावरण असणार आहे. आता या सॅटेलाइट इमेजच्या माध्यमातून आता आपण बघत आहोत की शक्ती चक्रीवादळाचं भारताच्या दिशेने आगमन होतंय. उत्तर भारताच्या दिशेने शक्ती चक्रीवादळ येताना दिसतंय आणि कुठेतरी याचा परिणाम महाराष्ट्रावर सुद्धा होऊ शकतं असं या सॅटेलाइट इमेजच्या माध्यमातून आता आपण बघू शकतो. कारण महाराष्ट्रावर ढगाळी वातावरण या सॅटेलाइट इमेजच्या माध्यमातून दिसतोय. आता याचा परिणाम काय होणार आहे, इथून पुढे पुढचे पाच दिवस नेमकं कसं वातावरण असणार आहे हे आपण पुढील मॅपच्या माध्यमातून आता आपण बघणार आहोत. तर आज म्हणजे सोळा तारखेला सोळा तारखेतलं हे आजचं हे चित्र आहे. महाराष्ट्रात ठिकठिकाणी पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. यातल्यात अहिल्यानगर असेल, पुणे असेल, सातारा असेल या तीन जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे आणि याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रात सुद्धा पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. त्यात विदर्भ असेल, कोकण असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल या संपूर्ण पट्ट्यामध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तर या मॅपमध्ये दाखवल्याप्रमाणे आज तुमच्या इथे पाऊस पडतोय का, तुमच्या इथे वातावरण कसं आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर उद्या म्हणजे सतरा तारखेला सुद्धा महाराष्ट्रात ठिकठिकाणी पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. आता आपण बघतोय की उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार असेल, धुळे असेल, जळगाव असेल, नाशिक असेल या पट्ट्यामध्ये येलो अलर्ट दिलेला आहे. याचबरोबर विदर्भातल्या काही भागामध्ये सुद्धा गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर या पट्ट्यात सुद्धा येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. पश्चिम महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांमध्ये सुद्धा पावसाचा इशारा दिलेला आहे. मात्र यातल्या यात विदर्भातला जो पट्टा आहे, वर्धा, यवतमाळ आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तर उद्या अशा पद्धतीने तुमच्या जिल्ह्यामध्ये वातावरण असणार आहे, अशा पद्धतीने तुमच्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. आता त्याच्या पुढच्या दिवशी म्हणजे अठरा तारखेला नेमकी काय राज्य स्थिती असणार आहे हे आपण पुढच्या इमेजच्या माध्यमातून बघणार आहोत. तर अठरा तारखेला महाराष्ट्रामध्ये अठरा तारखेला सुद्धा पावसाची स्थिती असणार आहे, ढगाळ वातावरण असणार आहे आणि काही जिल्ह्यांमध्ये विजेच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. आता आपण या इमेजमध्ये बघतोय की विदर्भातल्या संपूर्ण पट्ट्यामध्ये मग नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, अमरावती या सगळ्याच जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे, पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. आणि यासोबतच उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणातल्या काही जिल्ह्यांमध्ये सुद्धा पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर एकोणावीस तारखेला नेमकी काय स्थिती असणार आहे, तर एकोणावीस तारखेला सुद्धा महाराष्ट्रभर पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. एकोणावीस तारखेला महाराष्ट्रात पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण या भागामध्ये तीव्र पावसाची शक्यता वर्तवलेली आहे, येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे आणि बाकी ठिकाणी ग्रीन अलर्ट दिलेला आहे. त्यातल्या त्यात अमरावती, अकोला या पट्ट्यामध्ये आणि नाशिक, अहिल्यानगर या पट्ट्यामध्ये पावसाची जास्त शक्यता असणार आहे, ढगाळ वातावरण या जिल्ह्यांमध्ये असणार आहे. आता याच्या पुढच्या दिवशी म्हणजे वीस तारखेला नेमकी पावसाची काय स्थिती असणार आहे हे सुद्धा आपण या इमेजच्या माध्यमातून बघणार आहोत.
तर वीस तारखेला सुद्धा म्हणजे आजपासून सलग पाच दिवस पावसाची शक्यता I am डीने वर्तवलेली आहे. वीस तारखेला सुद्धा पश्चिम महाराष्ट्रामध्ये, कोकणातल्या काही जिल्ह्यांमध्ये आणि विदर्भातल्या काही पट्ट्यामध्ये पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. अमरावती, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता वर्तवलेली आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांमध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि कोकणातल्या काही जिल्ह्यांमध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर अशा पद्धतीने पुढचे चार दिवस पाऊस पडण्याची शक्यता I am डीने वर्तवलेली आहे. आता तुमच्या जिल्ह्यामध्ये नेमकी काय स्थिती आहे, तुमच्या जिल्ह्यामध्ये नेमकं काय वातावरण आहे, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि या संदर्भात तुमचे आणखी काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.